नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास अडेल. यंदा किनवट शहरामध्ये बंजारा समाजाचे आराध्य दैवत, पर्यावरणवादी, विज्ञानवादी, परिवर्तनवादी संत जगद्गुरू संत सेवालाल महाराजांची 286वी जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये आणि अभूतपूर्व आणि ऐतिहासिक पद्धतीने साजरी होणार आहे. या जयंती सोहळ्याला किनवट माहूर तालुक्यातील अनेक वाडी तांड्यावरील लेंगी पथक येणार आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन आणि बंजारा बांधव या जयंती सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. बघूया DT news मराठीचा विशेष वृत्तांत.
आजो र सेवक बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेदो सेन।
सर्वांना माझा जय सेवालाल. मी आहे ॲक्टर विशाल राठोड, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ सदस्य. येणाऱ्या 16 फेब्रुवारी येथे किनवट शहरामध्ये सेवालाल महाराजाची जयंतीनिमित्त रॅली आयोजित करण्यात आली आहे आणि तिथे मी सेवालाल महाराजाच्या भूमिकेमध्ये मी पण येत आहे, तुम्ही पण या. येणाऱ्या 16 फेब्रुवारी आणि 286वी जयंती निमित्त हा रॅली आयोजित केलेली आहे. तुम्ही पण या, मी पण येतो. बोला जय सेवालाल.
प्रथम सगळेन जय सेवालाल. म ॲडव्होकेट PM Chavan Mendkikar, Maharashtra राज्य मानवी हक्क आयोग पॅनल लॉयर. म किनवट माहूर विधानसभा सभे जनतान एक विनंती करू छू की आयेवाळे 16 फेब्रुवारी, आयेवाळे 15, सॉरी, आयेवाळे 15 फेब्रुवारी संत सेवालाल महाराज इंदूर जयंती छ आणि इंदूर जयंती किनवट येत दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आयोजित करेम आई छ.
बातम्याच्या अधिक अपडेटसाठी आमची लोकप्रिय वेबसाईट www.dtnewsindia.online वर आपण लॉग इन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. बघत रहा DT news Marathi.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.